नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझे हे चॅनल ॲस्ट्रो तारावरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. <clears throat> मित्रांनो, मी वर्षाच्या सुरुवातीला जे व्हिडिओ पोस्ट केले होते दोन हजार चोवीसचे भविष्य वर्तवणारे किंवा कसा असेल दोन हजार चोवीस सर्वसाधारण आणि प्रत्येक राशी करता, तर त्यावेळेला मी काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एप्रिलमध्ये जे सूर्यग्रहण होणार आहे ते फार बदल घडवणार आहे संपूर्ण समाज जीवनावरती. मग ते सामाजिक असेल, आर्थिक असेल, मानसिक असेल, ज्याला आताच्या भाषेत जिओ पॉलिटिकल म्हणतात तसं असेल, अशा प्रकारचे मी ते भाष्य केलं होतं. आणि ते माझे काल सूर्यग्रहणाचे व्हिडिओ आल्यानंतर <clears throat> एका मित्र म्हणूयात, आता मित्र झालेले माझे व्हिडिओ बघून बघून त्यांनी मला ते चांगलं पॉइंट आउट केलं आणि खरं त्यामुळं मी हा एप्रिल महिन्याचा ग्रहगोचर आणि एकूणच एप्रिल महिन्यात घडणाऱ्या घटना याविषयी आढावा घेणारा हा खास एप्रिल महिन्याचा वरती एक व्हिडिओ बनवत आहे की ज्योतिषीय दृष्टिकोनातून या खगोलीय घटना घडणार आहेत, ग्रहांचे गोचर, मोठमोठ्या ग्रहांचे गोचर भ्रमण, सूर्यग्रहणासारखं एक मोठं काय म्हणू इव्हेंट म्हणूयात त्याला, किंवा मोठी घटना जी खगोलीय घटना तर आहेच आहे आणि जी घडत असतेच वर्षातनं किमान दोनदा ती, पण त्याचा बऱ्याचदा दूरगामी परिणाम हा होत असतो मानव जीवनावरती, संपूर्ण विश्वावरती. तर त्याचाच आपण आढावा या आजच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. चला पाहूयात ज्योतिषीय दृष्टिकोनातून एप्रिल महिना आणि त्याचा सर्वसामान्य सर्वसाधारणपणे होणारा परिणाम. मी पहिल्या दोन हजार चोवीसच्या सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हा एप्रिल महिना तसं पाहायला गेलं ना तर पश्चिमीय देशांकरता किंवा पश्चिम भाग जो आहे आपल्या पृथ्वीचा, ज्याला वेस्टर्न पार्ट म्हणतात किंवा पश्चिम देश म्हणतात, पश्चिमेकडचे देश, त्यांच्याकरता थोडंसं हॅपनिंग राहणार आहे. घडामोडींचा प्रचंड घडामोडीचा, आणि आपण त्याचे सगळे साक्षीदार आहोत. जानेवारी एक पासून आतापर्यंत एकतीस मार्च पर्यंत म्हणूयात ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत त्या त्याच्या आपण साक्षीदार आहोत, त्या आपण वाचलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत, बघितलेल्या आहेत. आजकाल तर सोशल मीडियामध्ये पटकन कळतात. त्यामध्ये मुख्यत्वे करून अमेरिका, युनायटेड स्टेट्स, कॅनडा आणि इस्रायल आणि एक प्रकारचं युरोपचं पार्ट, म्हणजे त्यात जर्मनी आला, फ्रान्स आला, इंग्लंड आला आणि मध्य पूर्वेतले देश म्हणता येतील असे, किंवा पश्चिम आशिया ज्याला म्हणतात असे देश, हे हे सगळे मुख्यत्वे केंद्रस्थानी आहेत आणि त्यांच्या भोवती किंवा त्यांच्या त्यांना आपण म्हणतो ना सेंटरला ठेवून सगळ्या घटना घडतायत, भल्या बुऱ्या चांगल्या वाईट सगळ्या घटना घडत आहेत. आणि एक प्रकारचं अनिश्चितता राजकीय असेल, सामाजिक असेल, आर्थिक आघाडीवरती असेल, असं एक आपण म्हणतो ना त्याला, आपण लहानपणी खेळ खेळायचो रोलर कोस्टर, कधी अप कधी डाऊन, कधी अप कधी डाऊन, कधी डाऊन साईड अप जायची, अप साईड डाऊन यायची. ते जे रोलर कोस्टर आपण खेळ खेळत होतो तसं ते चालू आहे. आणि एक प्रकारचं अस्थिरता, एक प्रकारचं अराजकाची स्थिती अजून आलेली नाहीये, परंतु अराजकतेकडे वाटचाल करणारी स्थिती हे असं एप्रिल महिन्यातलं आता दिसतंय. राजकीय अशांतता आहे ही त्याहून अगदी पडलेली भर आहे. आणि त्यामुळे हा एप्रिल महिना ह्या संपूर्ण कालावधीमध्ये एक प्रकारचा आपण काय म्हणतो ना त्याला आश्चर्यकारक घटनांनी भरलेला असणार आहे. त्यामध्ये निवडणुका आहेत बऱ्याचशा देशांमध्ये, किंवा बऱ्याचशा देशांमध्ये राजकीय अस्थिरता म्हणजे जे रुलिंग पार्टीज आहेत किंवा ते आता जे जे पंतप्रधान किंवा अध्यक्ष जे कोणी असतील त्यांच्याविषयी असं असंतोष आहे, किंवा आर्थिक आघाडीवरती बऱ्याच देशांना आपण ज्याला जीडीपी म्हणतो तो जीडीपी डाऊन झालेला आहे. <clears throat> अशा ह्या गोष्टी घडत आहेत. तर एप्रिल महिन्यामध्ये सुरुवातीलाच दोन तारखेला बुध महाराज वक्री होऊन त्यांनी सुरुवात केलेली आहे, वक्री झालेले आहेत बुध महाराज, आणि ते सहा तारखेला अस्त होणार झालेले आहेत. आणि हा त्यांचा वक्री आणि अस्त हा प्रवास बरेच दिवस चालणार आहे. आणि हा जो प्रवास आहे ना हा मुख्यत्वे करून बुधाचं वक्री होणं हे कम्युनिकेशन गॅप दर्शवतं, किंवा जे काही कम्युनिकेशन आहे म्हणजे आपण मेल पाठवतो किंवा बोलतो, कम्युनिकेशन करतो, पब्लिक ऍड्रेस, पब्लिक मीटिंगला ऍड्रेस करतो आपण, म्हणजे हे जे वेगवेगळ्या देशांचे राष्ट्राध्यक्ष वगैरे बोलतात. आजकाल तर ट्विटर आणि ह्याचा जमाना आलेला आहे, काही इंस्टाग्राम किंवा सोशल मीडियाचा जमाना आलेला आहे. तिथे त्यांची काही अशी वक्तव्य येतात किंवा केली जातात किंवा होतात, फक्त त्यांचीच नाही सर्वसामान्यांची देखील, त्यामध्ये डिस्टर्बन्स होतो, त्याच्यामुळे एक प्रकारची अशांतता होते, एक प्रकारचा गैरअर्थ काढला जातो, चुकीचा अर्थ काढला जातो, जे काय असेल ते ते होते. तर त्याचा मुख्य कारक बुध आहे आणि तो जर का वक्री असेल तर ते कदाचित तो नेमकं हे सगळं कम्युनिकेशन बिघडवतो, वेगवेगळे आपण म्हणतो ना. आणि बुध हा एक प्रकारचा लिखाणाचा कारक आहे, तो लिखाण बिघडवतो. आजकाल सुद्धा तुम्ही बघाल बऱ्याच जणांचं लिखाण बिघडलेलं आहे, चुकीची भाषा, चुकीचे शब्द, चुकीचे अर्थ किंवा चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देणारं लेखन हे मुख्यत्वे होतं. त्याचबरोबर आपले जे दैनंदिन कामं असतात ना, बुध हा छोटा ग्रह आहे, राजकुमार आहे, त्याच्याकडून अपेक्षा मोमेंटची आहे, चल चलन वलनची आहे, एक प्रकारचे मोमेंट घडवतो तो. बुध हा चलनवलनाचा मोमेंटचा ग्रह आहे आणि तोच जर का असेल असा, कारण कालपुरुषाच्या कुंडलीत जर का बघितलं तर मिथुन राशीचा कारक हा बुध महाराज आहेत, बुध ग्रह आहे आणि मिथुन रास ही कालपुरुषाच्या कुंडली पराक्रमाची रास आहे.
शेजारशी संबंधांची रास आहे किंवा छोटेपणा जो असतो ना, छोटे भाऊ म्हणा किंवा छोटा प्रदेश किंवा छोटं कार्य, छोटं काम, त्याच्या द्योतक आहे किंवा त्याचं कारकत्व बुध महाराजांकडे. तो जर का वक्री असेल तर ह्यामध्ये सगळं बिघडतं. मग शेजार पाजाऱ्यांबरोबर ते संबंध काही वेळेला बिघडू शकतात किंवा कम्युनिकेशन होतं ते चुकीचं होतं. दोन शेजारी देशांमध्ये सुद्धा वादावादी होऊ शकते. त्यामुळे ह्या संपूर्ण कालावधीमध्ये कुठलेही करार मदार करताना काळजी घेतली गेली पाहिजे, काळजी घ्यावीच लागणार आहे. आठ एप्रिल आठ एप्रिलला सूर्यग्रहण पार पडणार आहे आणि सूर्यग्रहणाच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलंय की ते मुख्यत्वे करून दिसणार आहे तो प्रदेश नॉर्थ अमेरिका, कॅनडा, इस्रायलचा काही पार्ट त्यात अफेक्ट होणार आहे आणि मॉस्को किंवा आपण ज्याला पश्चिम रशिया म्हणू तो पार्ट, हा संपूर्ण पार्टमध्ये दिसणार आहे. त्याचं दर्शन खूप विलोभनीय असेल सूर्यग्रहणाचं, परंतु त्याचा जो इफेक्ट होणार आहे ना तो फार दूरगामी होणार आहे आणि कदाचित दोन हजार एकोणीसच्या आधी जे सूर्यग्रहण झालं होतं त्याचा जसा परिणाम संपूर्ण मानव जगतावरती झाला होता तशा स्वरूपाचा या सूर्यग्रहणामध्ये पुढचं जे सूर्यग्रहण होणार आहे आज बरोबर आणखीन सहा महिन्यानंतर एक सूर्यग्रहण होईल आणि वर्षानंतर होईल. या तीन सूर्यग्रहणांची जी मालिका होणार आहे ना ही पूर्णपणे दूरगामी परिणाम संपूर्ण मानवजातीवरती घडवायची कॅपॅसिटी, ताकद आहे. कारण आत्ताच्या सूर्यग्रहणामध्ये सुद्धा पाच पाच ग्रह एकत्र येऊन बसलेले आहेत. आजच्याच दिवशीचं हे मांडलं आपण, कुंडली मांडलं, कुंडलीचा जर का व्हिडिओ बघितला, फोटो बघितला तर ते पाच ग्रह एकाच वेळेला एकाच ठिकाणी बसणार आहेत. म्हणजे विचार करा की किती मोठा परिणाम होणार आहे. आणि हा जो पट्टा आहे सूर्यग्रहणाचा इफेक्ट होणार आहे, हे सगळ्यात मोठं सूर्यग्रहण आहे. दोन तासापेक्षा जास्त कालावधी करता चालणारं सूर्यग्रहण आहे आणि त्यातले साडेसात मिनिटं आहे तो तर कम्प्लिटली ब्लॅकआउट टाइम आहे. सूर्य पूर्णपणे झाकोळला जाणार आहे अशी कंडिशन आहे. विचार करा म्हणजे त्या केसमध्ये काय होईल, पृथ्वी तलावरती साडेसात मिनिटं सूर्याचं दर्शन न होणं, उजाडलेला सूर्य असताना, दिवसाचा भक्क उजेड असताना, मीन राशीतला आहे आणि रेवती नक्षत्रात होणार आहे, त्याचा ऑलरेडी मी माझ्या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे. आणि चौदा वर्षानंतर गुरु मेष राशीमध्येच गुरु आणि हर्षल यांची युती होत आहे. युती आहेच ऑलरेडी ती, त्याचा काय परिणाम होणार आहे तो पण फार आपण काय म्हणतो ना असा हे करणार आहे. कारण बृहस्पती हा भौतिकतेशी जेव्हा संबंध येतो, बाह्य जगताशी संबंध येतो, तेव्हा तो एक्सपान्शन करतो, एक्सपांड करतो. मुळातच बृहस्पती गुरु महाराज हे एक्सपान्शनचे कारक आहेत.
आणि त्यांना मिळून येणारी हर्षलाची ऊर्जा ही एक प्रकारची अचानक आणि प्रचंड शक्ती आणि प्रचंड तीव्रता देते. आणि जर का या कालावधीमध्ये तुम्ही कुठला काही निर्णय घ्यायला गेलात किंवा कुठला काही विचार करायला गेलात ना, तर तो प्रचंड मोठा होणार आहे, विचारच मोठा होणार आहे तुमचा, चांगला असेल वाईट असेल कुठलाही तो. आणि यामध्ये आपण काय म्हणतो ना की लक्षात ठेवा, गुरु हा धर्माचा कारक आहे आणि त्याच्यासोबत येणारा हर्षल युती ही धार्मिक संकल्पना, धर्म, त्यांच्या कल्पना कदाचित त्यांना आव्हान सुद्धा मिळायची शक्यता आहे. आतापर्यंत जो मोकळेपणा किंवा एक प्रकारची अनुकूलता दिसत होती ती हळूहळू अस्पष्ट होईल आणि त्याच्यामध्ये एक प्रकारचा आपण काय म्हणतो ना भ्रामक कल्पना घुसायची शक्यता जास्त आहे. एप्रिलमध्ये, एप्रिलच्या शेवटच्या दिवशी तीस एप्रिलला एक फार महत्वाची घटना घडणार आहे. कारण हे जे मोठे ग्रह म्हणतो आपण त्याला, जे आपण म्हणतो ना दीर्घ गतीने प्रवास करतात, शीघ्र गतीने प्रवास करणारे आंतरग्रह आहेत आणि दीर्घ गतीने प्रवास करणारे जे आहेत त्यामध्ये गुरु, शनी, राहू आणि केतू. गुरु एक राशीमध्ये सरासरी एक वर्ष राहतो, शनी महाराज एका राशीत अडीच वर्ष राहतात, राहू आणि केतू अठरा महिने राहतात एका वर्ष राशीत. तर आता या तीस एप्रिलला या गुरु महाराजांचं गोचर भ्रमण मेषेतून वृष वृषभेत होणार आहे. आता लक्षात घ्या, वृषभ रास ही शुक्राची रास आहे, भौतिक सुखाची रास आहे, भौतिक सुखांची लालसा त्याची रास आहे, कुटुंब व्यवस्था त्याची रास आहे, त्यानंतर बोलणं चालणं जे असतं आपलं बोलणं खाणं त्याची रास आहे. आणि तिथं गुरु महाराजांचं येऊन बसणं हे मुळातच म्हणजे लक्षात ठेवा, जे गुरु महाराज हर्षलाबरोबरच्या युतीतून आलेले आहेत आणि तोच ऑरा घेऊन ते वृषभेत जाणार आहेत. भले तो ऑरा अल्पकाळ टिकेल, कारण गुरु महाराजांचं जसं transit होईल, गोचरांनी भ्रमण करून ते जेव्हा मेषेतून वृषभेत जातील त्या कालावधी पुरतच, म्हणजे आपण काय म्हणू फार फार तर पुढचे शेवटचे पंधरा वीस दिवस हा ऑरा जो आहे हर्षलाचा मिळालेला तो राहील. परंतु या कालामध्ये गुरु हा अर्थाचा पण कारक आहे, आपण म्हणतो ना साठवलेलं धन किंवा प्रचंड प्रमाणातलं धन त्याचा देखील कारक आहे. त्यामुळे काही देशांमध्ये आर्थिक उलथापालथी घडायची देखील शक्यता या transit च्या आधी आहे, सुरुवात होईल. आणि जेव्हा वृषभेत जातील, कारण शुक्राच्या राशीत जाणार आहेत ते, त्यावेळेला भरपूर मोठ्या उलथापालथी आर्थिक घडायची शक्यता दिसते. बुधाचा आपण उल्लेख केला मागाशी की बुध महाराज जे काही गोचर भ्रमण करणार आहेत ते करताना वक्री मार्गाने त्यांचा बराच मोठा सव्वीस एप्रिल पर्यंत प्रत्यक्षपणे ते मीन राशीतच राहणार आहेत. त्यामुळं <clears throat> आपण म्हणतो ना वक्री गतीने मागच्या राशीत जातात, तर ते वीस सव्वीस एप्रिल पर्यंत त्यांचा मीन राशीतला प्रवास. आणि मी मगाशी म्हणालो जसं की हे सगळं कम्युनिकेशन बिघडणं, हे सुद्धा गुरु हर्षल युती आणि गुरुचं transit, गुरु महाराजांचं जे transit होणार आहे मेषेतून वृषभेत ते, आणि वक्री झालेला बुध ह्याचा एकत्रित परिणाम आणि सूर्यग्रहण. विचार करा, म्हणजे गुरु बिघडणार आहे, बुध वक्री आहे आणि सूर्य महाराज आपल्या राहू महाराजांच्या कचाट्यात सापडणार आहेत ग्रहणात. म्हणजे हे तीन मुख्य ग्रह जे राजा, राजकुमार आणि गुरु, धर्माचा कारक किंवा आपण म्हणतो ना प्रचंड मोठ्या प्रमाणातलं ज्ञान किंवा धन याचा कारक असं ते आहे. आणि या संपूर्ण कालावधीमध्ये एक प्रकारची अनार्की ज्याला म्हणतात ना, अराजकता किंवा एक प्रकारचं अस्थिरता किंवा एक प्रकारचा असंतोष हे वाढणार आहे. आता पंधरा ते सव्वीस एप्रिल पर्यंत जो कालावधी आहे, जो गुरु महाराज आणि हर्षलाची युती होणार आहे मेषमध्ये, त्याचा सुद्धा बराच परिणाम होणार आहे. आणि आपण ज्याला म्हणतो की जेव्हा हे गुरु महाराजांचा वृषभेतला प्रवेश आहे, हा म्हणजे तसं पाहायला गेलं तर एक्सपान्शन, बुध गुरु महाराजांना एक्सपान्शनचे कारक मानलं जातं. आणि या संपूर्ण कालावधीमध्ये आता लक्षात ठेवा, बुधाची रास आणि गुरुची रास एकमेकांसमोर आहेत. बुधाची रास ही मिथुन, त्याच्यासमोर गुरूंची रास धनु, आणि बुधाची रास कन्या, त्याच्या समोरची रास मीन. म्हणजे वक्री झालेला बुध हा कुठल्याही प्रकारे गुरु महाराजांच्या ज्या दोन राशी आहेत त्यांना सपोर्ट करणार नाहीये, म्हणजे धर्माच्या राशीला आणि मीन राशीला सपोर्ट करणार नाहीये. परंतु गुरु महाराजांचा जो बेसिक कन्सेप्ट आहे विस्तार, एक्सपान्शन, तो तो ते पूर्णपणे ताकदीने वृषभ राशीमध्ये वापरणार किंवा वापरणार होणार आहे त्यांचा. आणि वृषभ ही शुक्राच्या आधिपत्याखाली असणारी एक प्रकारची स्थिर रास आहे, पृथ्वी तत्वाची रास आहे. लक्षात ठेवा, वृषभ रास ही स्थिर आणि पृथ्वी तत्व आहे. वृषभ राशीत येणारा गुरु महाराज जो एक्सपान्शनचा कारक आहे, आणि मुख्य म्हणजे वृषभ राशीचा स्वामी शुक्र हा भौतिक सुख दाखवतो आणि गुरु महाराज एक्सपान्शन करतोय. सो you can imagine, स्थिर राशीत आलेला, पृथ्वी तत्वाच्या राशीत आलेला गुरु महाराजांचं गोचर भ्रमण जे एक्सपान्शनचे कारक आहे ते शुक्राचे तत्वांचं एक्सपान्शन करू शकतात. भौतिक सुख, त्याच्या कल्पना, भौतिक समृद्धी, त्याची वाढ, त्याच्याकरता होणारी प्रवृत्ती ही वाढीस लागणार आहे. ओके. आणि आपण म्हणतो ना की सकारात्मक पॉझिटिव्हिटी गुरु महाराज हे देखील गुरु आहेत आणि शुक्र महाराज हे दैत्यांचे गुरु आहेत. म्हणजे एक देव गुरु आहेत आणि एक दैत्य गुरु आहेत. हे दोघं एकत्र असणं तसं फारसं कधी वाईट मानलं जात नाही, कारण ते त्यांचं कारकत्व सोडत नाहीत. कारण गुरु गुरु त्याचं ज्ञान, त्यांचं कारकत्व, त्यांचा कन्सेप्ट, त्यांचा दृष्टिकोन हे कधी सोडत नसतात. भले जरी ते खराब कंडिशनमध्ये असले काय आणि चांगल्या कंडिशनमध्ये असले काय, ते त्यांचा बेसिक आपण ज्याला म्हणतो ना, त्यांचं गुरुत्व सोडत नाहीत कधी. मग ते दैत्य असू द्यात किंवा देवांचे गुरु असू द्यात. ओके, त्यामुळं समृद्धी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, भौतिक समृद्धी, भौतिक सुखाची लालसा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून दोघेही आपापल्या परीने प्रयत्न करणार आहेत. आणि याचा परिणाम काय होणार आहे की लक्षात ठेवा, इथे आता निगेटिव्ह इफेक्ट कसा होणार आहे की भौतिक सुखाची लालसा वाढणं आणि गुरु महाराज आणि शुक्र महाराज त्यांनी स्वतःचा कन्सेप्ट न सोडणं आणि गुरु महाराजांवरती झालेला परिणाम हर्षलाचा, वक्री बुध, सूर्याचं ग्रहण, सूर्य महाराजांना लागलेलं ग्रहण, हे सगळ्याचा एकत्रित परिणाम जर का विचार केला आणि लक्षात ठेवा, शुक्र महाराज सुद्धा ग्रहणाच्या कचाट्यात किंवा त्या कालावधीमध्ये राहू बरोबर युतीतच आहेत आता एप्रिल महिन्याच्या कालावधीत. ओके, म्हणजे ह्या सगळ्याचा जर का एकत्रित विचार केला तर अं, काही गोष्टी सकारात्मक घडणार आहेत, पण काही गोष्टी नकारात्मक घडणार आहेत. आणि नकारात्मक घडताना मुख्य सूर्यग्रहणाच्या पट्ट्यात जो प्रदेश येणार आहे, आता भारतामध्ये दिसत नाहीये, त्यामुळे भारतातल्या लोकांनी फारशी काळजी करायचं कारण नाहीये त्याचे निगेटिव्ह इफेक्ट किंवा त्रास होण्याकरता. परंतु जे बेसिकली पश्चिम युरोपीय देश आहेत, पश्चिम प्रदेश आहे, वेस्टर्न कंट्रीज आहेत, युएसए, कॅनडा, इंग्लंड तशा, किंवा अगदी इस्रायल, इस्रायलच्या आसपासचे प्रदेश, इराण सुद्धा आला त्यात, ते त्यामुळे हे तिथं होणार आहे. बऱ्याचशा ठिकाणचे राष्ट्राध्यक्ष प्रॉब्लेम मध्ये येणार आहेत किंवा त्यांची तर निवडणुका झाल्या तर त्यांना सत्तेतून पाय उतार सुद्धा व्हावं लागेल, कारण रवी महाराज डायरेक्ट ग्रहण लागतंय त्यांना. रवी महाराज हे राष्ट्राध्यक्ष, मग राजा असेल जुन्या काळातला किंवा आत्ताच्या काळातले पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष किंवा ज्या कुठल्या नावाने त्यांना संबोधत असतील ते ते डायरेक्टली इफेक्टेड होणार आहेत. आता या सगळ्या महत्वामध्ये जर का आपण पाहायला गेलं तर काही गोष्टी ह्या क्लिअर होतात एकदम. एप्रिल महिन्यातलं मी आधी म्हणालो तसं ग्रहण खूप महत्वपूर्ण एवढ्या करता आहे. लक्षात ठेवा, ग्रहण जे असतं ना तो एक प्रकारचा नवीन जन्म असतो. रवी महाराजांचा हा पूर्णपणे नवीन जन्म आहे. चंद्राला ग्रहण लागतं तेव्हा चंद्र महाराजांचा नवीन जन्म मानला जातो. आता नवीन जन्म म्हणजे आयडिओलॉजिकल कंडिशन मध्ये, एक बेसिक कन्सेप्ट मध्ये ते आता साडेसात मिनिटं सूर्य महाराज दिसणार नाहीच आपल्याला पृथ्वी तलावरती कुणालाच, लक्षात ठेवा. आणि ग्रहण होणार आहे, त्यामध्ये ती सावली पूर्णपणे त्यांच्या पुरून जाणार आहे. त्यामुळं त्या कालावधी करता त्यांची जी काही ऊर्जा, त्यांची जी काही रेज, त्यांची जी काही किरण आपल्यापर्यंत पोहोचत होती ती त्या क्षणापुरती थांबणार आहेत.
किंवा थोपवली जाणार आहेत, अडली जाणार आहेत. आपण सुद्धा रस्त्याने प्रवास करताना बघतो, रस्त्याने चालत असतो आपण, एखाद्या बिल्डिंगचा आपल्याला सावली मिळते, तिथं कसं बरं वाटतं. त्यानंतर परत उन्हात लागतो, परत उन्हाच्या झळा लागायला लागतात, पुन्हा एखादं झाड भेटतं, त्याची सावली कशी भेटते, म्हणजे त्या वेळेपुरतं आपल्याला बरं वाटतं. परंतु परत जेव्हा उन्हात जातो तेव्हा त्या उन्हाची काहिली जास्त लागते, आपल्याला जास्त वाटते. मी याचं उलट आणखीन एक उदाहरण सांगतो. आपण हिवाळ्यामध्ये शेकोट्या करतो माहिती आहे ना, शेकोटी जेव्हा जेव्हा बसतो तोपर्यंत आपल्याला गरम वाटत असतं, उबदार वाटत असतं, आणि जेव्हा शेकोटीपासून दूर जातो तेव्हा जितकी थंडी शेकोटीजवळ असताना किंवा असणाऱ्या माणसाला वाजत नाही तेव्हापेक्षा जास्त थंडी शेकोटीपासून उठून गेलेल्या माणसाला जास्त थंडी वाजते. लक्षात आलं? या दोन्हीची सांगड जर का घातली तर ग्रहणातून पार पडून बाजूला झालेले सूर्य महाराज त्यांची पूर्ण ऊर्जा, पूर्ण ताकद ही वापरली जाणार आहे, कारण ते एकदम फ्रेश असणार आहेत ग्रहणाच्या कचाट्यातून सुटल्यामुळे. तर मित्रांनो, हे असं प्रकारचं एक प्रकारचं आपण काय म्हणतो त्याला की एप्रिल महिन्याचं ओव्हरऑल रिडिंग आहे, जे हे तीन मुख्य ग्रह जे आहेत ते त्यांचं transit. त्यात पुन्हा शनी महाराज स्वगृही आहेत, राहू महाराज जे आहेत ते मीन राशीमध्ये बसलेले आहेत, केतू महाराज जे बसलेले आहेत ते कन्या राशीमध्ये बसलेले आहेत. अं, त्यानंतर शुक्र महाराज सुद्धा आता मिनेत उच्चीचे आहेत, म्हणजे भौतिक सुखाची लालसा, मिनेतला शुक्र हा उच्च मानला जातो, त्यामुळे भौतिक सुखाची लालसा ही शिगेला पोचलेली असणार आहे आणि त्यात त्यांना गुरु महाराजांचं बळ येऊन भेटणार आहे. विचार करा थोडंसं की एप्रिल महिना का महत्वपूर्ण आहे, याचं हे थोडक्यात केलेलं विश्लेषण आणि विवेचन आहे. आणि यामध्ये काही नैसर्गिक घटना किंवा मानवनिर्मित अशा घटना आहेत की मग ज्याला आगजनी म्हणतो किंवा हिंसाचार, अशांतता, हवाई दुर्घटना, भूकंप या घटना वाढायची शक्यता आहे. ओके, आणि एप्रिल महिन्यामध्ये आणखीन एक आहे, मंगळ आणि शनी यांची युती होणार आहे. दोन दिवसाकरताच आहे ती, नऊ एप्रिल नाही अकरा एप्रिल, नऊ एप्रिल ते अकरा एप्रिल पर्यंत दोन ते तीन दिवस आहे. तो एक कालावधी फार विस्फोटक राहायची शक्यता आहे, कारण मंगळ आणि शनी, मंगळ सेनापती आहे आणि शनी महाराज तर माहिती आहे आपल्याला, त्यामुळं पूर्ण कालावधी ते तीन दिवस आहेत, नऊ दहा अकरा एप्रिल हे पूर्ण तणावाचे राहणार आहे किंवा संघर्षाचे राहणार आहे. आता पुढे जर का जायचं म्हणलं तर गुरु आणि हर्षलच्या विषयी सांगितलं ऑलरेडी, तर लक्षात ठेवा ह्या संपूर्ण कालावधीमध्ये आपल्याला एकच गोष्ट करायची आहे सगळ्यांना, संपूर्ण समस्त जे जे व्हिडिओ पाहतायत त्यांना, आपली सचोटीने वागणं, धर्माने वागणं, न्यायाने वागणं सोडायचं नाहीये. जे धर्माची उपासना, कुठलाही धर्म, जो तुम्ही धर्म मानता पाळता, त्या धर्माच्या संकल्पना तुम्हाला मान्य, कुठल्याही धर्माच्या त्या धर्माच्या संकल्पना पाळून धार्मिक अधिष्ठान अनुष्ठान जे काय करताय तुम्ही ते पार पाडायचं. तुम्ही ज्या देवाला भजता जपता त्याच्या जो काही मंत्र असेल त्या मंत्रांचा जप करत राहा. धार्मिकतेने जितके तुम्ही वागाल वैयक्तिकरित्या तितके तुम्ही या संपूर्ण अनार्कीमध्ये, अराजकतेमध्ये किंवा दूषित वातावरणामध्ये, वातावरण म्हणजे ग्रहस्थितीमध्ये तुम्ही तितके सेफ राहणार आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरचा विश्वास आणि स्वतःची मानसिक शांती अजिबात ढळू द्यायची नाही. या पुढच्या किमान सूर्यग्रहण पार पाडण्या, मी तर म्हणेल पूर्ण एप्रिल महिन्यापर्यंत, एक मे नंतर मी आणखीन जेव्हा गुरु महाराजांचं ऍक्च्युअल होणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की गुरु महा गुरु महाराजांचं जे गोचर भ्रमण होणार आहे वृषभेतनं, ते प्रत्येक राशी एक त्याचा एक जनरल गोषवारा घेणारा व्हिडिओ आणि बाराच्या बारा राशींना गुरु महाराजांचं वृषभ राशीतलं जे गोचर भ्रमण त्याचा काय परिणाम होणार आहे हे माहिती देणारा व्हिडिओ मी बनवतोय. मित्रांनो, आशा करतो की माझा हा व्हिडिओ आणि हा छोटासा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिचित देखील लाईक करून सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.